त्यांका सोडा आतमध्ये पटकन सगळ्यांना असं पट.
झोपली आहे त्याला. हो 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 चला आतमध्ये, आतमध्ये चला.
सोड त्यांका तसं.
ह्याचं काय करू? याला टाकू?
नाही, ते त्या त्या आतमध्ये ठेव साईडला, ऊन येतात तसं तसं ठेव. बरोबर मान नाही ना बंदी.
घ्या भाजी घ्या, भाजी घ्या, भाजी घ्या, भाजी घ्या. वाटे वीस, वाटे वीस, वाटे वीस. टमाटे भाजी, टमाटे भाजी, टमाटे भाजी, टमाटे भाजी. वाटे लावले वीस रुपये भाजी वाटे. घ्या भाजी घ्या. ओले मटर घ्या, ओले मटर घ्या. एक पपई शंभर रुपये घ्या. घ्या. ऐंशी दे घ्या.
ऐंशी.
घ्या भाजी घ्या, भाजी घ्या, भाजी घ्या, भाजी घ्या. एक किलो देऊ.
म्हणजे काय कमी नाही करूचा हो? ऐकलात काय? पन्नास, हा पन्नास रुपये. लहान घेतलं, मोठं नाही घेतलं बाकी.
द्या द्या. तो पाहिजे ना?
हम्म. बाबू बोलते ते बापू काय वाटतं?
हा, हर्षीला घे.
काय काय कराय माहितीये का? तो पेपर पॅक करून
आताच पॅक करून ठेव.
इकडे दे, इकडे दे.
ते बघ.
दोन दिवस कापताय ना?
उद्या उद्या.
उद्या कापू.
हा.
टमाटर पाच.
फ्रीज मध्ये ठेवाय नाही बरं का ताई.
हा हा.
पाणी.
अजून काय घ्यायचंय? काय भाजी वगैरे?
भाजी ना कोथिंबीर.
या इकडे वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, तीस रुपये, अलीकडे वीस रुपये, पलीकडे तीस रुपये.
वर आहे.
अली पलीकडे तीस रुपये. मग काय
मग होईल का? थांब पुढे बघ, पुढे बघ, थांब, हे बारकी वाटतं.
खाऊया उकळून. हा मग चल.
काय बघतोय?
पापड काढायचं ना, पापड बिपड करतात तर ते
हे कशाला पाहिजे? पाहिजे तर घे.
दुसरं पाहिजे असं असं प्रेस करायचं पाहिजे होतं ते.
काय प्रेस करायचं
अंडा बिंडा करतात तर
असं तर गोल गोल
ते ते मशीन नाही यांच्याकडे.
काय देव?
ते असं मशीन ते.
प्रेसवाला देऊ.
हो हो
हे
कसं आहे?
शंभर. ही पाहिजे तर वीस रुपये येणार. आता सुट्टे पाहायला पाहिजे.
कमी नाही, साठ रुपये.
साठ रुपयाची खरेदी नाही होत.
बरोबर बरोबर आहे.
साठची वस्तू आम्ही सत्तर.
काय आहे गे? ए आई आहे करली बाई गे. बांगडे देव. एकदम ताजे करले. हा सुरमई होई.
करली कशी आहे?
तीनशे ते मोठे करले. तुला हे होय तर हे घे बाबा, अडीचशे रुपये. ताजे करले करले तरी ब- दोनशे टाकू. अगे वहिनी आजच गावले, बर्फाचे नाही, कलर तरी बघ. हे बघ, तुला कापून दाखव एक.
नको कापू, नको नको कापू. किती बोलली?
दोनशे
ताजी असतात ती. बुधवारी सांग, मी रोज असतोय, फसवतोय नाही दुकान.
वन फिफ्टी ना?
हा, दोनशे.
दीडशे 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 आहे. खाशील ना?
घे, चल भाजून खाईन.
दादा करली बाई, स्वस्त करले लावले दे. हे बघ,
वीस रुपये दे.
पाचशे काढ, सुट्टे भेटतील.
पन्नास रुपये दे.
नाही सुट्टे, नाही
सुट्टे नाहीत ना? खंय ठेवलं ते?
सुट्टे नाही बोल.
पन्नास दे, पन्नास.
हे तीस रुपये आहेत हो, माझ सुट्टे नाही.
थांब, ह्यात कॉईन बघ, चाळीस रुपयेच आहेत.
चाळीस चाळीसच.
हे घे, मी देते ते.
आ द्या द्या.
हे पैसे घ्या.
ते घे आधी.
भाऊ चपला बघ, कोल्हापूर कसली काय माहिती?
तुला पाहिजे?
विचार कसं कसली आहे चप्पल?
विचार, कोल्हापुरीच आहे.
हो, हे कोल्हापुरी आहे. कसं आहे लेडीचं? कमी नाही कुठचा?
तुला घेते.
माझ्या पायाचं नाही बाबा, कटे छोटी वाटते.
मोठी घे, बघ इथे मोठं आहे ते.
ऐकल्यात का? हे बघा हो हो, हे बघा दादा.
हे घालून बघ.
जा, हे बघा, हे हो, हे बघा, पुढे घात हे बघा. आ जरा मोठा करू शकत नाही. शॉर्ट होता जाऊ. नाही नाही, जरा तुम्ही करा पुढच्या एका म्हाला ना जरा मोठा असा. हा आठवणी नाही ना याच्यापेक्षा एक साईज मोठी. हा
थांब, साईज दाखवत्या घालून.
नाही जाऊ दे. हा हो. प्रगट होतो सामान करू सगळं.
मनी.